हा आपण तिघांचा हा.
हा, बाडे हा mummy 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 juice.
Yes.
स्वस्त आणि मस्त ऊसाचा रस, गावरान रस. लस्सी पेस्टपेक्षा गावरान ऊसाचा रस बघा.
दिसतंय का बर्फ? आता टाकायचं असतंय.
थंड लागते, थंड लागते. चल बर्फ फोडा. ते खांब्यात कुठं टाकला? खांब्यावरचा आणलेला.
हाताने तोडला मी बर्फ.
डोळ मोठं ह. नाटक करते पोरगी लय आगाव आहे. नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता उन्हाळा खूप झालेला आहे, ऊन तर खूप लागायले, आणखीन तर पुढल्या महिन्यात भरपूर लागणार आहे एप्रिल मे मध्ये. आणि आता जेवण वगैरे केले आम्ही. समर्थला उसाचा रस आणायला सांगितलाय. तर कुणाकुणाला उसाचा रस आवडतंय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि पुढला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, स्किप करू नका. आवडला तर लाईक करा, चॅनलला नवीन आला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता समर्थ गेलाय, तर लांब काय नाही गेलेला, समोरच हवेला रसाचा एक गाडा आहे, तर तुम्हाला दाखवते. इथून घरापासून दिसतंय. तर आणि बर्फ, कारण तिथं जर बसून पिलं तर ग्लासात बर्फ टाकून देतात, पण तसं नाही, कारण तिथं बाटलीत जर पार्सल आणायचं म्हणलं तर ती बर्फ पिशवीत देतात, त्याला कॅरीबॅग पण दिलेले. तर चार आणा सांगितले, चौघाला चार. तर तुम्हाला मी दाखवते कुठं आहे रसवंती, मी नक्कीच.
हे बघा, मोटरसायकल पशी रसवंतीचा गाडा आहे. इकडे दुकान आहे. तर बघा, एवढ्या अंतरावर आहे घर. इथं गेला समोर. आता जेवण वगैरे केले तर नंतर बघा भरपूर असं झाले.
हे बघा वरती आंब्याचं झाड पण आहे. बघा आंबे भरपूर आलेत, पण वाऱ्यानं काय राहणार गेले. हे बघा खाली पसरण झाले आंब्याचे. हे बघा इकडे पलीकडे तर भरपूर असे पडलेले आहेत. हे बघा आंबे. हे बघा आमच्या दारातलं वातावरण. हे बघा रसवंतीचा ती घंटी पण वाजायली, घुंगरू लावलेलं आहे त्या गाड्याला. हे बघा हे बोर्ड मोटरसायकलची माणूस वाकलेला आहे, तिथं आहे रसवंती, रस काढायला लागलाय. समर्थ गेलाय, तुम्हाला मी दाखवते येताना पण.
हे बघा, निघालाय समोर आमचा तिथं नाव का दिसत असं नाव मेहंदी कलरचा ड्रेस घातलेला. हे बघा का फिरून येणार येतात. ह्या दुकानापासून इथे इथे बेकरी आहे. नाही आलाय पुढं. इथून पण वाट आहे हौदापासून, ते तिकडून यायला पलीकडून रोडने असं. हे बघा, एवढं अंतर आहे. तुला इकडे पाच होत्यात.
आला बघा, sir, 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 sir.
हे बघा समर्थ पाच ग्लास आणि चार ग्लास फुल कशी भरले. हे बघा बर्फ पण आणला. चल
पाच ग्लास आणले तर पाच ग्लास आणले तर बघ माप घे
हा बर्फ आहे त्यात, बर्फ आहे. हम्म बस आण चल ग्लास आण आण
आणि कशा आण का माप घे.
आण चल पटकन रे. आणि ते
त्यांच्याकडे ग्लास मागायचा असतं सांगितलं का?
जाय
ग्लास देतात काय ती एडी पार्सल असल्यावर.
जान
हे बघा एवढी बाटली आणली, चार ग्लास आणि ही बर्फ. ते खलबत्त्यावरच आणि बर्फ फोडायला
फोडतो काय हाताने
असं वरून चेसला काही होते.
बाडीला ताट आणले तर.
ग्लास आणणार अजून.
किती आहे ना
तर हे बघा बर्फ बारीक केलाय. बंद कर ती बंद कर. बसल बसल
काय नाही, इथं एक मोठा तुकडा आहे, दिसत नाही मोठा आहे काय नाही.
पिशवी फुटून.
का वतून घे तुम्ही, वततो परत
ए वत चल पाठीमागं सरा बरं. हे बघा ग्लास थोडं थोडंच होता, अर्धा अर्धा बर्फ टाकायचं परत अजून घ्या. बस बर्फ टाकलं की वरती येते मग अजून. बस बस बस. बिन बर्फाचा आहे बघा ओरिजिनल गावरान ऊसाचा रस आहे, त्यामुळे आम्ही तिथूनच आणतो.
ती ग्लास घे बाडीला, बाडीला घे ना ती ग्लास, ती ग्लास घे ना.
हे
तिथं
बाबा म्हणे रात्री गावरान आहे लस्सी आपण आणले.
तिथं मग गावरानच असते इथे.
हा नंतर आम्ही नुसते एका कुसाचं नाही चांगलं लागत. बास कर ग, ती बर्फ टाकायचा आहे. लावतो पण. हा बास म्हणा ऐक पहिले. बास कर ना, बास कर ना.
त्याला टाका थोडं बाडीला ई सिक्स्टी
बघ बरं आहे का नाही पाच तुला. हा
हा ह्याच्यात टाका थोडा.
बाडीला हे टाक जास्त.
जरा पिलो प्या. हा
तू आहे काय?
हम्म. चल ज्यूस ज्यूस कर बाडी, ज्यूस ज्यूस कर, ज्यूस कर ना, I juice कर ना, ज्यूस
हा
हम्म
हे बघा मस्त पैकी
यस. हा
ज्यूस.
लस्सी प्याण्यापेक्षा ही छान आहे,
हा ज्यूस वाडे. हा आपलं तिघांचा.
हा बाडे, हा मम्मी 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 ज्यूस ज्यूस
हा ज्यूस.
स्वस्त आणि मस्त ऊसाचा रस, गावरान रस. लस्सी प्यासण्यापेक्षा गावरान ऊसाचा रस बघा. तर बघा हे एक मुलगा, हे एक मुलगी, हे एक छोटी मुलगी. बघा आमचं पिलू कसं हसतंय. काय पिलं तू?
ज्यूस म्हणा,
ओ दुधू
ज्यूस म्हण, ज्यूस ज्यूस ज्यूस.
दुधू पण ती दुधू. हा रस
आंबट आहे का?
बर्फ लागायला आणि सजन खाली तर.
चल अभ्यास करायचा बाकी.
तर ऊसाचा रस कुणा कोणाला आवडते आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा.
हम्म, राहिलेलं बरं पाहिजे टाक ड्रायव्हर मध्ये कोण काय झालं?
काय अ, काय होय? कशाला बाटली घेतली मग? टोपण लावून ठेवू, टोपण लावून ठेवू दे.
नाही ठेवत बिल वर.
बघा बघा
अगं अगं अगं, अगं, नको नको, ऐक ना बाडे, बाडे,
बाबा सांगते सांग थोडं प्या आधी.
बाडू. ए बाडे, डुप्लिकेट हस ना ग, खोटं खोटं हस ना, ख- खोटं खोटं हस ना, हस ना, लय भारी हसती.
जस कर पिलू. हा जस, हा जस, हा.
बस बस बस.
तर बघा मित्रांनो, ऑर्डर राहिलंय, बर्फ टाकलाय दादा नुसतं काय दे. बघा बाटली संपली. चार ग्लास आणले होते, दहा हजार रुपयाला आहे. आणि बर्फ काय आणलं तू? आता कैरी खायची राहिली का तुला? होय, हे बघा ही रस पेत पेत कैरी आता टाकतेस काय? मांडी घाल मांडी. आंबा रस पेत पेत आंबा खाती म्हणा. आंबा म्हण ग, आंबा म्हण की वाडे आंबा. तिला आ म्हणा येत नाही तर मग ती बा. हे डोळं मोठं ह. हम्म. नाटक करते पोरगी, लय आगाव आहे, लय आगाव आहे. न्या जा, न्या जा हिला, हिला न्या जरा न्या. बा कशी बघते रागाने. जरा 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 पिल्लूला जरा, पिल्लूला जरा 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 जरा. बरं, रसासोबत आंबा लावती तोंडी बघितली. हा, आमच्या व्हिडिओला लाईक करा म्हणा, आमच्या व्हिडिओला लाईक करा. हा बरं, खाली ठेवते आणि टाकते सोनं. हा म्हण, हा लाईक करा म्हणा, लाईक करा. हा पप्पी दे. हा चला म्हणा बाय बाय हा लाईक करा.
बाय.
हा चला मित्रांनो, पूर्णपणे व्हिडिओ बघा. आवडला तर लाईक करा, चॅनल नवीन आलं सबस्क्राईब करायला विसरू नका. चला नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वजण उन्हाळ्याची काळजी घ्या. सर्वांना बाय बाय.